नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचे आजच्या शोभाज किचनच्या लाँग व्हिडिओमध्ये. तर मी आज तुम्हाला मेथीच्या भाजीची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि सकाळच्या जेवणामध्ये मी काय बनवले तेही दाखवणार आहे. तर इथे मी एका पातेल्यामध्ये भात बनवला आहे आणि मेथीची भाजी बनवली आहे. आणि या पातेल्यामध्ये छान तुरीची डाळ बनवलेली आहे. रोजच्या जेवणामध्ये आम्हाला रोज तुरीची डाळ भात लागतो. मुलांनाही तुरीची डाळ खूप आवडते. तर इथे मी चपाती बनवण्यासाठी गव्हाचे पीठ मळून ठेवलेले आहे आणि या डब्यामध्ये चपाती बनवण्यासाठी लागणारे कोरडे पीठ ठेवलेले आहे. तर रोजच्या वापरासाठी लागणारे पीठ मी याच डब्यामध्ये ठेवते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी मेथीची भाजी चांगली साफ करून धुवून घेतलेली आहे. इथे मी लसूण आणि हिरवी मिरची आणि एका वाटीमध्ये भाजीला लागणारी मूगडाळ घेतलेली आहे आणि चवीपुरते मीठ घेतले आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची आणि लसूण वाटून घेणार आहे. लसूण मिरची मिक्सरमध्ये वाटताना त्यात थोडे मीठ टाकून घ्यायचे आहे आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता लसूण मिरची वाटून झालेली आहे. हे वाटण थोडे जाडसरच ठेवायचे आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. तर त्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण लसूण मिरची वाटून घेतलेली आहे ती तेलामध्ये परतून घेणार आहे. थोडंसं ते तेलात परतल्यानंतर मध्ये मेथीची भाजी टाकते आहे. चांगलं मिरची लसूण आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे थो अर्धी वाटी मूग डाळ धुवून टाकली आहे. इथे मी डाळ आणि मीठ भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. नंतर डाळी डाळ शिजण्यापुरतं पाणी थोडंसं अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यावर झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिट झाकून ठेवल्यानंतर थोडंसं पाणी आहे तर ते पाणी सगळं आटू द्यायचं आहे आणि डाळ पण थोडी जास्त नाही शिजवायची, थोडीशी शिजवायची आहे.
तर तुम्ही पाहू शकता, आपली मेथीची भाजी, मूग डाळीतली मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर कशी गावरान पद्धतीने बनवलेली मेथीची भाजी, तर ही ज्वारीच्या भाकरीबरोबर मस्त लागते. आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.